नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहो. मित्रांनो, शेतकऱ्याच्या आग्रहास्तव आपण या प्लॉटला भेट देण्यासाठी आलो, कारण त्यांचं म्हणणं असं होतं की तुमच्या नियोजनामध्ये माझा प्लॉट कुठे कमी पडला आणि माझ्या प्लॉटवर काय कुठल्या औषधीचा किंवा कुठल्या रोगाचा प्रादुर्भाव आला ते एकदा बघून घ्या म्हटलं आहे.
शेंग नावाची गोष्ट राहिली ना? हा, शेंग नाही राहिली या झाडाले.
म्हणून आपण या शेतकऱ्याच्या शेतावरती व्हिजिटसाठी आलो आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, या शेतकऱ्याच्या प्लॉटवरती जवळपास 5 एकराचा सोयाबीन प्लॉट आहे. एकही शेंग या प्लॉटला तुम्हाला दिसणार नाही आहे. पूर्णपणे येलो मोझॅकनी आणि अळ्यांनी, किडींनी हा प्लॉट पूर्णपणे उद्ध्वस्त करून घेतलेला आहे. 5 एकरमध्ये 5 किलो जरी सोयाबीन निघलं तरी खूप नवल केल्यासारखं होईल. अशा या विचित्र परिस्थितीमध्ये शेतकरी हतबल झालेला आहे आणि सततच्या पावसामुळे याला कुठेही नियोजन करता आलं नाही. सोयाबीन मात्र जवळपास 3 फुटापर्यंत वाढलं आहे, परंतु 3 शेंगासुद्धा तुम्हाला सापडूनसुद्धा मिळणार नाही. तर अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याने आजपर्यंत केलेला खर्च हा पूर्णपणे व्यर्थ ठरलेला आहे आणि भविष्यामध्ये शेतकऱ्याचा सोयाबीनकडे बघण्याचा एक वेगळा कल असणार आहे. या अगोदर सोयाबीनचे विक्रमी उत्पन्न शेतकरी घेत होते आणि त्याचा भरपूर फायदासुद्धा शेतकऱ्यांना होत होता, परंतु मागील 3 वर्षाच्या काळामध्ये सोयाबीन हे पीक आता रास पावत चाललेलं आहे. सगळीकडे येलो मोझॅकचा, मुळकूज आणि अळ्यांचा एवढा भडीमार होत आहे की कुठल्याही औषधीला किंवा कुठल्याही कीडनाशक औषधीला हे शक्य झालेलं नाही. परंतु आपण आपला प्लॉट अशाही दुर्मिळ परिस्थितीमध्ये एकदम बहरलेला आणि जबरदस्त असा प्लॉट तुम्हाला बघायला मिळेल. कारण यावर्षी हवामान अंदाजानुसार आपण आपल्या शेतावरती बेडवरती टोकन यंत्राच्या सहाय्याने सोयाबीनची लागवड केलेली आहे. तुम्ही बघू शकता या सोयाबीनच्या झाडाला शेंगा किती आहे. आणि या अगोदर आपण सुरुवातीला ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला शेतावरती बोलवलं आहे त्या शेतकऱ्यांचे सोयाबीन कुठल्या पद्धतीचे आहे. म्हणून मित्रांनो, आपण काय करतोय यावरती डिपेंड आहे.
निसर्ग कसाही असू द्या, दुष्काळावर मात करण्याची आपली ताकद असायला पाहिजे. मित्रांनो, हे मी पिकवलं म्हणून बोलतोय असं नाही, त्यासाठी आपल्या घेतलेली मेहनत ही आपल्या कामी आलेली आहे. कारण यावर्षी आपण सोयाबीन ही बेडवरती घेतलेली आहे आणि नियोजन करण्यासाठी आपल्याला एकदम सोपं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, या शेतामध्ये आपलं अपेक्षित उत्पन्न हे जवळपास 15 क्विंटल असलंच पाहिजे, व्हायला पाहिजे अशी आपली एक जिद्द आहे. त्यामुळे आपण हा प्लॉट त्या पद्धतीने डेव्हलप केलेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी सलग पीक सोयाबीन पद्धतीने पेरलेलं आहे त्याच्या शेतामध्ये खूप दाटी झालेली आहे, मशागत करायला कुठेही वाव मिळाला नाही आणि एवढ्या पावसाळी परिस्थितीमध्ये त्याचे सोयाबीन खराब झालेले आहे. आणि आपले सोयाबीन तुम्ही बघू शकता आजही कंडिशनला हिरवेगार आणि बहरलेले. पुन्हासुद्धा तुम्ही या शेतात घुसून, सर्वत्र घुसून फवारणी करू शकता, व्यवस्थापन करू शकता. म्हणून मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी बेडवरती सोयाबीन घेतलेलं आहे तिथे विक्रमी उत्पन्न होणार म्हणजे होणारच. आपण इथे 1 किलोला 1 क्विंटल सोयाबीन हमखास याप्रमाणे नियोजन करून आपला प्लॉट निश्चित केलेला आहे. तुम्ही बघू शकता सोयाबीनला शेंगासुद्धा जबरदस्त लागलेल्या आहे. हे मित्रांनो आपल्या मेहनतीचं फळ आहे. एवढ्याही पावसाळी परिस्थितीमध्ये आणि येलो मोझॅकच्या दुष्काळाच्या सावटामधून आपण आपलं पीक वाचवलं आहे. यामागे आपल्या शेतकरी वृत्तीची एक झलक इथं बघायला मिळेल. आपण सुद्धा अशाच प्रकारचे नियोजन करावे अशी आपली इच्छा आहे आणि आपले पीक भविष्यात समोर येणारे पीक वाचवावं अशी इच्छा आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा सांगू शकता की नियोजनामुळे पीक कशा प्रकारे तुम्हाला साध्य आणि शक्य करू शकतो. मित्रांनो, तुम्ही
हा होता मित्रांनो आपल्या शेतातील सोयाबीन व्यवस्थापनाचा आणि 1 किलोला 1 क्विंटल हमखास त्याचं नियोजन आपण संपूर्णपणे आपल्या चॅनलवरती माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरती टाकलेलं आहे. तर ते बघून तुम्ही आपलं उत्पन्न वाढवून घेऊ शकता. आपण फवारणी व्यवस्थापनाबद्दलचे सुद्धा व्हिडिओ आपल्या यूट्यूबला टाकलेले आहे. तर बघू शकता कुठेही तुम्हाला येलो मोझॅकचा वगैरे कुठेही असा हे दिसणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे एकदा नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना सुद्धा फॉरवर्ड करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. तर सो thank you मित्रांनो, कमेंट करायला विसरू नका की एकरी उत्पन्न किती होईल इथे, एकदा नक्की कळवा. Thank you.